शेतकऱ्यांच्या शेतात गाव घेण्यात आगळ्या सी आर आय कंपनीच्या कृषी सोगर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष मार्गात मी अर्धा तास चर्चेगा इथं उभा झालो आहे खरं तर मान्य आमच्या मेघनादाई या उत्तर देणार आम आहे आमच्या भगिनी आहे तर मराठवाड्याशी माझं नातं आहे मराठवाडा माझी सासूरवाडी आहे आणि पहिलाच मुद्दा सांगतोय की जो जावयागा नाही म्हणतो अडचण येऊ शकते त्यामुळे जावयागा नाही म्हणायचं नाही अध्यक्ष महाराज अडचण काय आपण एक धोरण करतो खरं तर कोणतंही धोरण म्हणजे जनतेचं शेतकऱ्यांचं मतदारांचं मरण होता कामाने धोरण कशासाठी असतं अध्यक्ष महाराज की त्या धोरणातून आपगा त्या व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू म्हणून त्याचा विकास व्हावा आपण महाराष्ट्रभर सोगार पंप लावायचा निर्णय केला चांगला निर्णय मी स्वागत करतो पण अध्यक्ष महाराज एका राजाने असाच एक निर्णय केला की सहा महिन्याचा असेल तरी चपाती खायची पंधरा वर्षाचा असेल तरी चपाती खायची तो सहा वर्ष सहा महिन्याचा मुलगा तर चपाती खाऊन त्या दूध गाकत कारण वयोमानानुसार जसं पोषण मूल्य पोषण आहाराचा पदार्थ बदलतो तसं महाराष्ट्रात सुद्धा जिल्हा तिथं असणारी परिस्थिती भौगोलिक परिस्थिती तिथे येणारा पाऊस तिथे येणाऱ्या इतर गोष्टींवर हे धोरण खरं तर ठरायला हवं अध्यक्ष महाराज आपण आम्हाला सोगार लावायला सांगित आता आमच्याकडे साधारणतः एकोणीसशे एकवीस गाभार्थ्यांनी सौर कृषी पंप स्थापित केले गे आणि तुमच्याकडे पाचशे तीन गाभार्थ्यांचे सौर पंपाचे अर्ज आजही प्रलंबित आहे खरं तर सांगितलं काय अध्यक्ष महाराज ज्या कोणत्या कंपन्यांना सोगर लावण्याचा नियम केला त्याच्यातही मला वाटतं की जी एकदमच डाऊन थडकगास कंपनी होती ती आम्हाला दिली गे आमच्या नशिबातच असतं आणि त्या कंपनीनी काय केलं अध्यक्ष महाराज आणि हे माझ शेतकऱ्यांची तक्रार नाही अध्यक्ष महाराज मी मंत्री महोदयांना तुमच्याच विभागाचं हे पत्र आहे काय म्हणतो तुमचा विभाग की बऱ्याच तक्रारी सी आर आय कंपनी यांच्याकडू यांच्या विरुद्ध आल्या त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार दिलेली आहे आता कोण वरिष्ठ कार्यालय आहे तुमचं मला माहीत नाही पण वरिष्ठ कार्यालयात सुद्धा तक्रार केल्यानंतर ते मात्र नावानिवारिष्ठ आहे काम कनिष्ठ आहे अध्यक्ष महाराज त्यांनी या तक्रारीची दखल अठ्ठावीस जानेवारीच्या अगोदर दिलेल्या तक्रारीची दखल घेत नाही या कंपनींना बेदखल करत नाही या कंपन्यांवर कोणती कारवाई करत नाही आणि शेतकऱ्यांच्या सोलार पंप जे तुम्ही दिवे उत्साहानी दिवे अभिमानाने दिवे एवढा छाती फाटेपर्यंत तुमचं तुम्हाला म्हणजे विद्युत वितरण कंपनीला गर्व होता की आम्ही काहीतरी क्रांतिकारी पाऊल करतोय अध्यक्ष महाराज तो शेतकरी गेला ना त्याला पाणी द्यायचं होतं पिकाला तो गरीब माणूस शेती मजबूतीचा व्यवसाय करायचा तर तुम्ही मजबुरीचा आहात का आणि मग आमचा दुसरा हक्क मंत्री मोदय सांगतो दुसरा हक्क काय अध्यक्ष महाराज की आमच्याकडे गरीब आहे ना एक पीक घेणारे शेतकरी मॅक्झिमम आहे धानाचं पाणी लागतं आणि नाग्या नद्यांवरून पाणी घेतो तुम्ही काय म्हणताय नाही नाही तुम्हाला सोगार पंपच घेतगा पाहिजे तो नादुरुस्त जागा तर मरा पण घ्यायचा सोगार पंपच अरे तुम्ही एकदा तांत्रिक दृष्टिकोनातून तिथं सोगार पंप बसतो की नाही बघितग पाहिजे ना परिणाम काय जागा आत्ता हे तुमचंच विभागाची टिप्पणी आहे कदाचित तुमच्याकडे आगी असेल तुमच्या विभागाला याची जाणीव आहे की काही पंप पुरामुळे नादुरुस्त जागे गेले आहे आणि पंपांना दुरुस्तीसाठी बराच कागावधी लागतो कारण काय तर कंपनीचा विमा प्रतिनिधी आवश्यक कागदपत्र मिळाल्यानंतर पडताळणीसाठी आता हे विग नाही हे गुप्त वाक्य आहे चंद्रावरून प्रवास करून येतो मग तितके दिवस गागतात आणि मग तो शेतकरी त्याच्या पिकाला पाणी देऊ शकत नाही आणि मग तुम्ही त्यागा पीक विमाही देत नाही म्हणजे मा दुहेरी मार त्याचंच अन्न खायचं आणि त्याला दुहेरी मार द्यायचा अध्यक्ष महाराज आणि आत्ता सदर पंप यामुळे नादुसत आहे तर माझी पहिली मागणी आहे की तुम्ही जिथं योग्य आहे तिथं सदर पंप दिलंच पाहिजे हे जबरदस्तीनी द्यायगा काय मंत्रिमंडळाची खाती आहे की इच्छेच्या विरुद्ध खाती द्या जबरदस्तीनी का देत आहे तुम्ही जर जरा जी पंप पाहिजे मग तिसरा मुद्दा जो अजून गमती ग म्हणजे गमतीशीर आहे आमचा हक्क काय हे सांगतो खरं तर विदर्भ मराठवाड्याची लोक साधी आहेत खूप साधी आहेत कारण मी जावंही असल्यामुळे मग मराठवाड्याचा तर फार चांगला अनुभव आहे साधी असतात अध्यक्ष महाराज हे कधी केलं सोगार पंपाचं गणित जेव्हा इतरांची म्हणजे मामा याचा अन्वयार्थ अन्यथा घेऊ नका मी तुम्हाला छोटं एक उदाहरण देतो मी तर खूप विश्लेषण केलं एक छोटं उदाहरण देतो किती अनुशेष हा विदर्भाचा आहे आमचे नाईक साहेब तुम्ही लक्षात घ्या आपल्यावर खूप अन्याय होतो आपल्याकडे पताच कागद नाही आपल्याला आहे ना शुगर कोटेड टॅबलेट दिले जाते अध्यक्ष महाराज आता मी साधारणतः गणित देतो आणि हा कागद नंतर तुम्ही पाहिजे असेल तो देतो आर्थिक पाहणी अहवाल सात पॉईंट तेरा पॉईंट एक पान नंबर एकशे दोन आपण काय म्हणतो काय राज्यात माहे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आलं ठीक आहे तुम्ही नाही केलं तुम्ही येईपर्यंत चोवीस पर्यंत ते मार्च चोवीस पर्यंत जागा मान्य तुम्ही आम्हाला एजी पंपाचे भर्रवी डिमांड वापस पाठव हो म्हणजे जवागा बोगल्यानंतर त्यागा ताटावरून उठवल्यावर जेवढं पाप गागतं की नाही हे तसं आहे तुम्ही डिमांड घेतली डिमांड घेतली एकोणीस मध्ये वीस मध्ये एकवीस मध्ये बावीस मध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि तुमचा काय पराक्रम आहे त्याची चेक वापस करतात त्यागा सांगताय की एजी पंप मी देणार नाही मी तेही आकडे वाचतो मान्य मंत्री महोदय आता मग सांगा ठीक आहे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आले सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नोव्हेंबर अखेरपर्यंत एक लक्ष वीस हजार आठशे सात कृषी पंपाचे विद्युतीकरण के का नाही के विदर्भाचे का नाही के मराठवाड्याचे म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांना सांगायचं विदर्भ मराठवाड्याची कामं करू नका पहिल्यांदा आपला पूर्ण टार्गेट पूर्ण करून घ्यायचा आणि मग सांगायचं नाही नाही आता आम्ही कुणालाच देणार नाही आम्ही शपथ घेतली आहे की आता आम्ही कुणाला घ्यायचं असेल तर सोगा रच घ्यावं लागेल चंद्रपूर मध्ये पॉवर स्टेशन आहे चंद्रपूर थर्मल पॉवर स्टेशन आम्ही राख बुकतोय रोज पंधरा हजार टन एकटे सीटीपीएस ची राख आहे आणि काय तर नाही आम्ही विजेचा पंप देणार नाही दारिवाल आम्ही प्रदूषण सहन करायचं अध्यक्ष महाराज वर्धा पॉवर जीएमआर अरे वीज आम्ही निर्माण करायची जो पोरगा अन्न देणाऱ्या आईगाव उपाशी ठेवतो ना तिकडे चित्रगुप्ताच्या रेकॉर्ड मध्ये त्याचा खूप वाईट रिमार्क होते इथं एखाद्याचा वाईट रिमार्क जागा तर चालतो तिकडे वाईट रिमार्क होता कामा नये आम्ही प्रदूषण सहन करायचं राग बुकायची आणि किती एजी पंप मागित आम्ही तुम्ही चेक वापस करता मानव विकास निर्देशांकामध्ये आमचा जिल्हा पॉईंट सातशे अठरा आहे आता फक्त एक तुम्ही कसा अन्याय करता ते सांगतो माझ्या जिल्ह्यात शेतकऱ्यांची संख्या अध्यक्ष महाराज तीन लक्ष एकसष्ट हजार सातशे नव्याण्णव आहे यापैकी दोन लक्ष साठ हजार चारशे बासष्ट हे अल्पउधारक आहे सतराशे ब्याण्णव गाव आहे आम्हाला कृषी पंप किती आहे लोकसंख्या तीन लक्ष एकसष्ट हजार सातशे नव्याण्णव कृषी पंप आहे पासष्ट हजार तीनशे सोळा ठीक आहे मी समजू शकतो आता मी तुम्हाला दुसरा आकडा देतो अन्यथा घेऊ नका हो भाऊ दुसरा आकडा देतो सोलापूर जिल्ह्यात किती शेतकरी आहे सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार सहाशे एक्याण्णव आणि पंप किती दिवस चार लक्ष सातशे बारा म्हणजे आम्हाला पंप द्यायचा असेल तर तुमचं धोरण आमच्यासाठी मरण हे काय आहे एशी पंप देताना आता मी पुढचे आकडे देतो अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये आमचे किती अर्ज होते म्हणून मी तुम्हाला म्हणतो की जावया नाराज करू नका आमचे एजी पंप पूर्ण द्या ते अधिकाऱ्यांच्या नादाग गागू नका अपगा अधिकाऱ्यांच्या नादागा मीही कधी गागग नाही तुम्हीही गागू नका ते त्यांचं एक साचेबंद उत्तर आहे त्यांचं एक जीवनशैली आहे आपण शेतकऱ्यांच्या मधात राहतो किती अर्ज होते चंद्रपूर सर्कलचे फक्त चौदाशे सत्तेचाळीस अर्ज हे एजी पंपासाठी होते तुमचा रेकॉर्ड म्हणतो नाही आम्ही टोटल चेक इश्यूड वापस चौदाशे सत्तेचाळीस तेवढी ए जी पंप द्यायला ज्या जिग्याने तुम्हाला ऊर्जा देवी थर्मल पॉवर स्टेशन दिवे त्यागा तुम्ही ए जी पंप देऊ शकत नाही चौदाशे सत्तेचाळीस मी हिशोब करत बसलो का रात्री तुमच्यामुळे कारण नसताना जागरण झालं अध्यक्ष महाराज एकूण तुमचे जेवढे पंप आहे ना त्याचा मी रेशो काढला विदर्भामध्ये छप्पनच्या करारानुसार आम्हाला तेवीस टक्के पंप आमच्या वाट्याला यायला हवे आमच्या वाट्याला किती यायला पाहिजे दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा ही जी पंप आमच्या वाट्याला यायला पाहिजे जर तुम्ही दांडेकर समितीचा अहवाल स्वीकारत असा तुम्ही विजय कळकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल तर दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा आत्ता किती आहे नऊ लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे बत्तीस म्हणजे आमचा हक्क किती आहे विदर्भाचा विदर्भाचा हक्क अजून एक लक्ष चोवीस हजार एकवीस ए जी पंपाच्या अनुशेषाचा आमचा हक्क आहे एक लक्ष तुम्हाला मदत पाहिजे तर मराठवाड्याची मी काढून देऊ पण अन्याय करायचा नाही अन्याय सहन करायचा नाही त्याच्यासाठी मंत्रीपद गेलं तरी चालते पण अन्याय सहन नाही करायचा आता एक लाख चोवीस हजार एकवीस हा जर अनुशेष आमचा आहे आणि द्यायचे किती आहे द्यायचे किती आहे तर विदर्भाचे एकूण नागपूर विभागामध्ये जेवढे कनेक्शन आहे जी पंपाचे पेंडिंग ते सतरा हजार तीनशे एकसष्ट आहे आणि समजा मी अकोला अमरावती विभागाचे एकत्र केले तर ते नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे एकूण तुम्हाला सव्वीस हजार सहाशे नऊ ए जी कनेक्शन फक्त द्यायचे आहे अनुशेष किती आहे एक लाख चोवीस हजार एकवीस तर कमीत कमी तुम्ही नवीन निमंत्रण देऊ नका पण ज्यांना तुम्ही निमंत्रण दिगं आणि ज्यांचे तुम्ही पैसे भरून घेत गे त्यांच्या कष्टाचे पैसे आहे घामाचे पैसे आहे बिना व्याजाने तुम्ही भरून घेत गे विदर्भाचे सव्वीस हजार सहाशे नऊ पुन्हा द्यायचे की नाही हे मी समजू शकतो दिगे पाहिजे खरं तर एक लक्ष चोवीस हजार एकवीस ए जी पंपाचा अनुशेष आहे तोपर्यंत पंप दिगे पाहिजे पण खूप तुम्हाला देण्याची इच्छा नसेल खूपच खूप त्रास होतोय इतकी अडचण आगी आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल तर मी समजू शकतो पण नाही तर कमीत कमी अनुशेष भरता आला नाही तर शेतकरी ज्यांनी पाच पाच वर्ष वाट पाहिली चातकासारखी की तुम्ही हे जी पंप द्याल एका सकाळी कोणाच्या डोक्यात सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते एका झटक्यात फाईवर सही करतात यांचे चेक वापस करा म्हणून आणि तुम्ही आमच्या सर्वांचे चेक वापस करून टाकले म्हणजे एकीकडे सोगार पंप जबरदस्तीने द्यायचे सोगार पंप दुरुस्तीला चार चार महिने गावायचे त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं शेतकऱ्यांना संकटात आणायचं हा कोणता अभुरी आनंद आहे हा कोणता असुरी आनंद आहे अध्यक्ष महाराज मी माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री असेपर्यंत अतिशय संवेदनशीलने भांडायचो कनेक्शन द्यायला गावायचं मी सांगायचो पैसे नसेल डीपीडीसीतून घ्या तुमच्याकडे पैसे देत नसतील तर तुम्ही खनिजमधून घ्या पण शेतकऱ्याच्या शेताला पाणी न देणं म्हणजे देवानी शरीर बनवून पाठव पण आत्मा न पाठवा हो तर जसं त्या शरीराची अवस्था होते तशी त्या शेतीची अवस्था होते आणि कमीत कमी माझा आपल्याला आग्रह आहे सोगार पंपाच्या दुरुस्तीच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या मला माहिती आहे कारण ते ब्रिफिंग तुम्हाला जागा आहे की आता असा आहे ती कंपनी बदगवू वगैरे पण मी प्रश्न विचारताना फक्त मगमपट्टी नाही विचारते मी याच्यावरचा स्थायी उपाय सांगतो आहे की तुम्ही आत्ता आमचे जेवढे कनेक्शन हे तुमच्याकडे पेंडिंग आहे चौदाशे सत्तेचाळीस तुम्ही चेक इश्यू शंभर टक्के म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले नव्याण्णव टक्के चेक इश्यू करून टाकले एवढी काय घाई का होती हो म्हणजे शेतकऱ्याचा चुकारा देताना चेक इश्यू नाही होत रोजगार योजनेची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी एवढ्या वेगाने काम तर जगास सापड सापडणार नाही शोधून हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक आहे जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक दे म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतो हे पेंडिंग आहे चेक पंचेचाळीस हजार एकशे चौदा पाठवून दिले शहाण्णव टक्के वाढवे काय रेशो आहे काय रेशो आहे मगा जर नोबेल पुरस्कार वागाने विचारलं की तुम्ही नाव सुचवा तर मी नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेन किती वेगाने काम करताय एवढ्या वेगाने काम करू नका हो नजर हटी दुर्घटना घटी एवढ्या वेगाने करू नका आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे ए जी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो तुम्हाला काय अडचणी चिंता करू नका तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे कारण तुमच्या आडनावातच कर आहे तर तुम्हाला करावंच लागेल तुम्ही नाही म्हणू नका ना आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तरं देऊ नका मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो आपल्याला आपल्या मनाने उत्तर द्यायचं मना आहे एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो सोगार पंप हा नादुरुस्त जागेवर अठ्ठेचाळीस जा तासात तरी दुरुस्त करा आठ दिवसात तरी दुरुस्त करा तर नियमात ती सुधारणा एवढीच विनंती आणि मग विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात तुम्ही पुढे जायचा निश्चितपणे जायचं आहे आमची मराठवाड्याची सासूवाडीची लोक पुढे जावे ही आमची इच्छा असते तुम्ही त्यामध्ये स्वतःच उत्तर आडव येईल स्पीड ब्रेकर बनेल असं उत्तर देऊ नका धन्यवाद अध्यक्ष मोदय सभागृहाचे ज्येष्ठ नेते आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊनी जो विषयावरती या ठिकाणी अर्धा तास चर्चा लावली चंद्रपूर जिल्ह्यातील सी आर आय कंपनीच्या सौर कृषी पंपाच्या तक्रारीबद्दल तर त्या दोन हजार बावीसमध्ये दोन हजार वीसमध्ये तीनशे सात सौर कृषी पंप ह्या कंपनीच्या माध्यमातून लावले गेले होते आणि आजपर्यंत म्हणजे एखाद्या सौर कृषी पंप लावण्याच्या एजन्सीचं जे टेंडर असतं तर पाच वर्षापर्यंत त्या कंपनीचं मेंटेनन्सची जबाबदारी त्या कंपनीची असते तर एकशे त्र्याऐंशी ग्राहकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि पा त्या पाचशे चौवेचाळीस तक्रारी एकशे त्र्याऐंशी ग्राहकांच्या आलेल्या आहेत तर पाचशे बेचाळीस तक्रारींचं निवारण झालेलं आहे आणि दोन तक्रारी पाण्याचा स्रोत कोरडा झाला असल्यामुळे पाणी पंपाचा उपसा होत नाही अशा पद्धतीची ते आहे आणि ह्या कंपनीवरती तेरा लाख रुपयाचा दंड सुद्धा आकारण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय तर सुधीर भाऊंनी सौर ऊर्जेला सकारात्मकताच दर्शवलेली आहे कारण की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारताने पहिल्यांदा ग्लॉस्को इथे जे सबमिट झालं होतं नेट झिरोमध्ये पहिल्यांदा कार्बन इमिशनचं ध्येय ठेवलेलं आहे आणि दोन हजार तीसपर्यंत पर्यंत भारत पन्नास टक्के अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरेल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासून आपण बघतो शेतकऱ्यांना दिवसावीज मिळावी ही मागणी प्रत्येकाची होती आणि मग सोलार एनर्जीचा वापर करत शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ दिवस शकतो म्हणून आपल्या सरकारने नवीन कनेक्शन्स देणार ज्यांची ज्यांची मागणी आहे त्यांना फक्त सोलार पंपच देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सुधीर भाऊंनी सांगितलं आकडेवारी की जे सोलार पंप विदर्भ आणि मराठवाडा सोडून इतर भागामध्ये त्यांना ए जी कनेक्शन दिलेलं आहे तर ह्याची पण चौकशी होईल आणि सुधीर भाऊ तर दुर्दैवानी अनेक वर्षापासून मराठवाडा विदर्भावरती म्हणजे फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत नाही तर प्रत्येक विभागाचा अनुशेष हा भरून आलेला नाहीये आणि त्यामुळे विशेष बाब म्हणून आपल्या ज्या आता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी ए जी पंपाची मागणी केली होती त्यांना तर त्यांचे पैसे परत दिलेले आहेत ज्यांनी मग सोलार पंप घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली त्यांच्या तो आपण नव्वद टक्के सबसिडी ह्या सोलार पंप कनेक्शन साठी देतो त्याच्यात त्यांचे पैसे आपण वर्ग केलेले आहेत आणि पुरापासून जे काही धोके होतात किंवा पातळी खोल गेल्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा आपण काही नवीन मॉडेल आणलेले आहेत बूस्टर पंप लावून नदीपासून जर आपल्याला आपल्या शेतापर्यंत पाणी घ्यायचं असेल तर बुस्टर पंपची योजना केलेली आहे पाणीची पातळी खाली गेली तर त्यासाठी सुद्धा बुस्टर पंपची व्यवस्था आपण शेतकऱ्यांना करून देतोय तरी देखील ज्या शेतकऱ्यांना एजी पंप शिवाय पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा, हो अशा पद्धतीची बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या खास चंद्रपूरमधल्या शेतकऱ्यांच्यासाठी एजी कनेक्शन कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू धन्यवाद बैठक गावून चंद्रपूर ए एजी पंप कसे देता येईल याबद्दल अधिकाऱ्यांसोबत चर्चा घडवून आणण्याचा निर्णय केला मी आभारी आहे फक्त एक वाक्य दुरुस्त करून देतो की मान्य पंतप्रधान मोदी यांनी जरी स्वगारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप देणं अनिवार्य आहे तिथं द्यावं लागतं ना आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो मग अपगा विधानभवन का सोगाडवर नाही के मंत्रालय सोगारवर नाही कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे सोगारवर के मधात कधी गाईड घेऊ तर प्राबगे मेघ मग करा ना विधानभवन स्वगारवर आज घ्या की नाही यानंतर नंतर विधानभवनाचं कनेक्शन काढलं जाईल फक्त सोगारवर जाईल काय होतं शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की नाही हे थोडस बरोबर वाटत नाही तुम्ही जेव्हा आज दुपारी जेव्हा बसाल तेव्हा एकदा ज्या शेतकऱ्यांनी अन्न त्याच्या आत्म्यात जाऊन विचार करा तुम्ही चंद्रपूरचे कनेक्शन द्या हा मग विश्वास आहे मी आपला आभारी धन्यवाद अध्यक्ष महोदय लवकरच महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालयाच्या इमारती ह्या सोलार वरती कन्वर्ट होणार आहेत त्याच्यामुळे आपण लवकरच होणारे सदर्भवते आणि शेतकऱ्यांसाठी पण ज्या ठिकाणी